नमस्कार, मी सुनीता पाटील, Sunita's Vlogs and Stories तुमचं सहर्ष स्वागत करते. मी आता आलेली आहे स्टारबक्समध्ये आणि खूप भूक लागली, सो मी मला खायला मागवलं आणि ज्यांची वाट बघत आहे ते अजून आलेले नाही आहेत. सो म्हटलं आपण खाऊन घेऊया, कारण आधी पोटोबा आणि मग इठोबा, बरोबर की नाही? सो हे आहे सँडविच अँड हे आहे जावा चिप. तर तुम्हीसुद्धा माझ्यासोबत खायला या. आणि हे माझं नाही, माझ्यासोबत एक माझी कलिग आहे, हे तिचं आहे आणि तिने मुद्दामून माझ्यासमोर हे असं पेय आणून ठेवलेलं आहे. I don't like this पेय. मला हे आपलं मस्त आवडतं. कधीतरी गोड खायला मिळतं तर खाऊन घ्यायचं. आणि सँडविच खायला या सगळ्यांनी. खाऊन घ्या, मेलं की गेलं, म्हणून आत्ताच खाऊन घ्यायचं बरं का. प्रमाणे स्वतःची, स्वतःच्या कुटुंबाच्या आणि इतरांची काळजी घ्या. आईवडिलांची सेवा करा, दीनदुबळ्यांना मदत करा, तुमच्या प्राण्यांवर प्रेम करा, त्यांना खाऊ पिऊ घाला. जमत नसेल तर निदान मारू तरी नका. जय हिंद, जय भारत. सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.